पुढली बातमी दिल्लीमधून आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal पाच महिन्यांनंतर तुरुंगामधून बाहेर आलेले आहेत. त्यांना सुप्रीम कोर्टाकडून जामीन मंजूर झाल्यानंतर मोठा दिलासा मिळालेला आहे. तुरुंगामधून बाहेर आल्यानंतर त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलंय. आज सकाळी केजरीवालांना अटी शर्थींसह दहा लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आलाय. दरम्यान जामिनावर बाहेर असताना केजरीवाल कुठल्याही फाईलवरती सही करू शकणार नाहीयेत. शिवाय सार्वजनिकरित्या खटल्यावर कुठलंही भाष्य करता येणार नाही. जामिनावर बाहेर असताना केजरीवाल मुख्यमंत्री कार्यालयात जाऊ शकणार नाहीयेत असे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेत. दरम्यान सीबीआयनं केलेली कारवाई ही केजरीवालांना अडकवण्यासाठी होती असंही निरीक्षण कोर्टानं नोंदवलंय. त्याचप्रमाणे युपीएच्या काळात एका प्रकरणात सीबीआय ही पिंजऱ्यातला पोपट झाल्याचं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या एका खंडपीठानं नोंदवलं होतं. त्या निरीक्षणाची केजरीवालांच्या निकालाच्या वेळीही न्यायालयानं आठवण करून दिली आहे. रामराजे शिंदे माझे सहकारी थेट दिल्लीवरून आपल्यासोबत आहेत. रामराजे, अवघ्या पाच महिन्यांचा तुरुंगवास भोगल्यानंतर Arvind Kejriwal आता जामिनावरती बाहेर आलेत. कशा पद्धतीचं वातावरण दिल्लीमध्ये, खास करून आपच्या कार्यकर्त्यांमध्ये?
बिलकुल, खरं तर वातावरण आजच बदललेलं आहे दिल्लीचं, कारण दिल्लीमध्ये पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळं गरमीपासून दिल्लीकरांची सुटका झालेली आहे. आणि जो दुष्काळ पडला होता आम आदमी पक्षामध्ये, नेतृत्वहीन आम आदमी पक्ष झालं होतं, तर त्याला आता नेतृत्व प्राप्त झालेलं आहे असं दिसून येत आहे, कारण त्यांचा नेता मुख्यमंत्री जेलमधून बाहेर आलेला आहे आणि त्यामुळेच मोठा उत्साह, जल्लोष जो आहे तो दिसून येतोय. पाऊस पडतोय धो धो, पण तरी सुद्धा त्या पावसामध्ये भिजत हे कार्यकर्ते आले आहेत आपल्या नेत्याला भेटायला. आणि आल्याबरोबरच Arvind Kejriwal यांनी थेट निशाणा साधलेला आहे आणि म्हटलेलं आहे की यापूर्वी सुद्धा अनेक संघर्ष केलेले आहेत, आयुष्यामध्ये अनेक संकट आलेले आहेत, परंतु मी खरा होतो आणि म्हणूनच मला देवानं साथ दिली. आणि कारागृहामध्ये कसं टाकलं गेलं होतं हे सुद्धा सांगितलेलं आहे त्यांनी. आणि त्यांना केजरीवाल म्हटले की असं वाटलं होतं विरोधकांना की माझा आत्मविश्वास कुठेतरी तुटून जाईल, इच्छाशक्ती जी आहे ती कुठून तरी तुटून जाईल जेलमध्ये असल्यामुळं, परंतु माझी इच्छाशक्ती ही तुटू शकत नाही. उलट जेलमध्ये गेल्यानंतर आणखीन शंभर पटीनं माझी इच्छाशक्ती वाढलेली आहे आणि भाजपच्या विरोधामध्ये किंवा या संपूर्ण ज्या यंत्रणा आहेत त्या विरोधामध्ये आपण काम करणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर देशाची सेवा करत राहणार आपण आणि जे राष्ट्रविरोधी शक्ती आहे त्यांच्या विरोधामध्ये सुद्धा लढत राहणार. देशाला देशाची विभागणी करण्याचं काम चालू आहे, देशामध्ये दोन समाजामध्ये फूट पाडण्याचं काम चालू आहे, कमकुवत करण्याचं काम चालू आहे देशाला, आणि त्यामुळे या संपूर्ण परिस्थितीशी मी लढत राहणार असा हुंकार जो आहे तो Arvind Kejriwal यांनी दिलेला आहे.
निश्चित निश्चित
आणि त्यामुळे कार्यकर्त्यामध्ये पक्षाला एक नवीन बळ मिळालेलं आहे हे दिसून येतंय.
निश्चित आधी मनीष सिसोदिया आणि त्यानंतर आता Arvind Kejriwal जेलच्या बाहेर आलेले आहेत, त्यामुळे आपच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. धन्यवाद रामराजे संपूर्ण माहितीसाठी.
आता रहे, मैं देश की सेवा करता रहूं और ये जितनी राष्ट्र विरोधी ताकतें हैं जो देश के विकास को रोक रही हैं, जो देश को बांटने का काम कर रही हैं, जो देश को अंदर से कमजोर करने का काम कर रही हैं, जिंदगी भर मैं इनके खिलाफ लड़ा हूं, आगे भी ऐसे ही लड़ता रहूंगा. भारत माता की, भारत माता की.